बोरिवलीत दहशतवादी घुसल्याची खोटी माहिती पोलिसांना दिल्याप्रकरणी Borivali पोलिसांनी एका इसमाला अटक केली आहे. बोरिवलीत दहशतवादी घुसल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन तपास केला. एक इसम त्या ठिकाणी अंमली पदार्थांच्या नशेत गोंधळ घालताना दिसून आला आणि तिथे काही लोक जमले होते. चौकशी केली असता त्या ठिकाणी त्या इसमाला त्याच्या शेजारची रूम भाड्याने पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी त्या घरमालकानं दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी राहायला दिल्यानं या रागातून त्यानं खोटा दिशाभूल करणारा कॉल पोलिसांना केला. सदर यंत्रणेला त्रास देण्याचा प्रयत्न केला. या घटनेत पोलिसांनी इसमाला ताब्यात घेतलंय व त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याच्याविरुद्ध Borivali पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेबाबत पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Tejwarta news network, Mumbai.
12/23 रोजी मी रात्रपाळी ठाण्यामधील कर्तव्यावर असताना Borivali पोलीस ठाणे येथील टॅबवर मुख्य नियंत्रण कक्ष येथून एक संदेश प्राप्त झाला की प्लॉट नंबर 198 रूम नंबर 17 या ठिकाणी काही आतंकवादी घुसलेले आहेत. सदर घटनेबाबत तुरंत रात्रपाळी पोलीस निरीक्षक श्री काळे सर यांना माहिती दिली व त्यांनी माननीय वपोनी श्री निनाद सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी रात्रपाळी कर्तव्यावर असणारे मोबाईलवरील व गस्तीवरील बीट मार्शल यांना तात्काळ त्या ठिकाणी पाठवून सदर घटनेची शहानिशा केली असता एक इसम त्या ठिकाणी अंमली पदार्थाच्या नशेमध्ये गोंधळ घालत असल्याचं मिळून आला. सदरबाबत तेथे काही लोक जमले होते. त्यामध्ये सोसायटीचे सेक्रेटरी यांच्याकडे देखील चौकशी केली असता त्या ठिकाणी सदर इसम हा त्याला त्याची शेजारची रूम ही भाड्याने पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणी काही घरमालकांनी दुसऱ्या व्यक्तींना तिथे राहण्यास दिल्यामुळे सदरबाबत त्या रागातून व नशेमध्ये त्याने अशा प्रकारचा मुख्य नियंत्रण कक्ष येथे खोटा व दिशाभूल करणारा कॉल देऊन सदर यंत्रणेला त्रास देण्याचा प्रयत्न केला. सदरबाबत रात्रपाळी पोलीस निरीक्षक यांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन घेऊन आले असता त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याच्याविरुद्ध Borivali पोलीस ठाणे येथे कलम 177, 182 भारतीय दंड विधान संहिता व 85(1) कलम अन्वये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरबाबत पुढील कारवाई सुरू आहे.
सध्या बॅकग्राऊंड काय आहे?
सदर इसम हा एअर इंडियामध्ये नोकरीत असून तिथे तो नोकरी करत आहे व त्याच्या घरी एक बायको व एक मुलगी असे त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड आहे.
मेंटली आहे का?
तो मेंटली वगैरे काय नाही, दारूच्या नशेमध्ये असला की अशा प्रकारे सोसायटीमध्ये वारंवार गोंधळ घालतो असे सोसायटीतील लोकांचं म्हणणं आलेलं आहे.